एका साईडला दशावतार सारखे चित्रपट येतात marathi इंडस्ट्रीकडनं, जी भक्कम उभी करतात बाजू marathi इंडस्ट्रीची, आणि एका साईडला vadapav सारखा चित्रपट येतोय ज्याचं खरंच लॉजिकली मला काहीच कळालं नाही चित्रपटाबाबतीत. चला तर मग ह्याच vadapav चित्रपटाचा रिव्ह्यू करूयात. मी चित्रपट पाहिला, तुम्ही जायचं की नाही ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये थोडक्यात रिव्ह्यू सांगतो. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर Prasad Oak सरांचा 100वा ॲज अ ॲक्टर हा चित्रपट आहे vadapav हा चित्रपट. पाहूयात हा चित्रपट कसा झालेला आहे. तर सर्वात प्रथम स्टोरी सांगतो शॉर्टमध्ये. Prasad Oak यांना एका मुलीवर प्रेम होतं आणि ती मुलगी त्यांच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, तरी त्यांना प्रेम होतं. आणि मग त्यांच्या मुलालाही एका मुलीवर प्रेम होतं. तर ही मुलगी कोण? तर Prasad Oak यांना ज्या मुलीवर प्रेम झालंय तिची बहीण. आता ह्यामुळे जो नात्यांचा गुंता होतो आणि त्याच्यामुळे जे इमोशनल क्रिएट होतात, इमोशन्स क्रिएट होतात, कॉमेडी क्रिएट होते, हे सगळं ह्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. ही स्टोरी आहे. बरं, आता स्क्रीन प्ले आणि जे डायरेक्शन आहे त्याबद्दल बोलूयात. स्क्रीन प्ले सिद्धार्थ साल्वे यांनी लिहिलेलं आहे, स्टोरी सुद्धा त्यांनी लिहिली आहे, जी की मला लॉजिकली काहीच कळाली नाही. आणि मला असं वाटतं की अशा काही गोष्टी चित्रपटांमध्ये दाखवूच नये. ऑफकोर्स त्यांनी ड्रामा क्रिएट होतं, ते गुलकंद हा चित्रपट तसाच होता, नात्यांवरती चित्रपट होता, पण तिथपर्यंत ते ठीक होतं. आता हे जरा अत्ती होते असं वाटत होतं मला या चित्रपटामध्ये. आणि खूप काही नात्यांच्या तो गुंतागुंत दाखवण्यामध्ये पूर्ण चित्रपट फसलेला आहे असं मला असं वाटतं. आणि जे टायटल आहे vadapav, ते काही क्षणांपुरतीच दिसतं चित्रपटानंतर, पूर्ण नात्यांचा गुंठाच दिसतो असं वाटतं. ऑफकोर्स त्यामुळे काही इमोशन्स क्रिएट झाले, ते कुठे कुठे चांगले वाटतात, पण कुठे कुठे काही वाटतं की खूपच गुंता झाला आणि खूप लॉजिकली गडबडलाय पिक्चर असं वाटतं. लॉजिकली चित्रपट समजतच नाही असं वाटतं. स्क्रीन प्ले खूप स्लो आहे, स्टोरीमध्ये जास्त दम नाहीये असं म्हणायला हरकत नाही. आणि चांगला स्क्रीन प्ले असता तर कदाचित थोडंफार चांगलं असतं, त्यामुळे डायरेक्शन सुद्धा गडबडलंय. खरंच Prasad Oak सरांचा हा चित्रपट आहे का असं वाटत नाही. आणि खरंच मला त्यांचं डायरेक्शन ह्या चित्रपटामध्ये अजिबात आवडलेलं नाही आहे. आणि गाणी म्हणाल तर गाणी खरंच आठवणीत राहतील अशी अजिबात गाणी नाही आहेत. आणि त्याच्यानंतर जर का ओव्हरऑल चित्रपट पाहिला तर स्टोरी फसल्यामुळे ऑटोमॅटिकली डायरेक्शन पण फसलं, स्क्रीन प्लेमध्ये पण दम नाहीये. त्यामुळे अशा गोष्टी आता ना मला वाटतं की कमी झाल्या पाहिजे. गुलकंदपर्यंत ठीक होतं, खूपच नाती उलगडणारा चित्रपट वगैरे, पण इथे थोडं ते अत्ती झालं असं वाटतं कुठेतरी मला. आणि हेच माझं स्पष्ट मत होतं की मला चित्रपट खरंच आवडलेला नाही आहे. आणि चित्रपटाला स्टार्स द्यायचे झाले तर मी देईन 5 out of 2.5 stars. तर हे होतं माझ्या चित्रपटाचं मत. कदाचित हे मत तुम्हाला आवडेल किंवा नाही आवडेल, पण माझं स्पष्ट मत होतं की हा चित्रपट मला आवडलेला नाही. आणि तुम्ही जर का जायचं असेल तर वन टाइम वॉच म्हणून जाऊ शकता, पण तोही एवढा खास नाही आहे चित्रपट असं म्हणायला हरकत नाहीये. तर इथेच थांबूया. हे होतं माझं वडापाव चित्रपटाचा रिव्ह्यू. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.